नमस्कार शेतकरी बंधूंनो, केबी बायो ऑर्गॅनिक्स कंपनीमधून मी कृषीतज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत हरभरा पिकामध्ये येणाऱ्या घाटे अळीचे नियोजन कसे करावे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलेच असेल हरभरा पिकामध्ये येणाऱ्या घाटे अळीमुळे आपल्या उत्पादनामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंत घट झालेली दिसून येते. सोबतच उत्पादनाचा दर्जा देखील खराब झालेला दिसून येतो. यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये येणाऱ्या या घाटे अळीवरती वेळीच नियोजन ठेवणं गरजेचं आहे. हरभरा पिकामध्ये येणाऱ्या या घाटे अळीचा जीवनकाल साधारण बावीस ते सत्तावीस दिवसांचा असलेला दिसून येतो. त्यामुळे ही अळी पूर्ण पिकाला खराब देखील करून टाकू शकते. हरभरा पिकावर येणारी ही जी घाटे अळी आहे तर ती पिकांच्या वेगवेगळ्या अवस्थेनुसार पिकावरती प्रादुर्भाव करत असते. जसं की सुरुवातीला पिकाच्या पानांवरती, त्यानंतर फुलोरा अवस्था आणि त्यानंतर घाटे अवस्थेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करते. एक घाटे अळी साधारणतः पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंत घाटी खाण्याची आणि खराब करण्याची क्षमता ठेवते. यामुळे त्या घाटींवरती छोटे छोटे छिद्र देखील पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मग आता आपण पाहूयात या घाटे अळीवरती नियंत्रण कसे मिळवावे. हरभरा पीक पेरणीपूर्वी निवडलेले जे क्षेत्र आहे तर ते काडी कचरा विरहित असणं गरजेचं आहे. सोबतच लागवडीसाठी म्हणा किंवा पेरणीसाठी आपण जे बियाणे निवड करत आहोत तर त्याची योग्य बीज प्रक्रिया होणं गरजेचं आहे. पीक लागवड करण्यापूर्वी आपण पिकांची फेरपालट देखील करणं गरजेचं आहे. समान वर्गामधील पिके एका पाठोपाठ लावू नयेत. तसेच या अळीच्या नियंत्रणासाठी आपण फवारणीचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे. फवारणीचे नियोजन करण्यासाठी आपण केबी बायो ऑर्गॅनिक्सचे लारवोरेझ दोन मिली आणि तीन हजार पीपीएम चे ऑर्गानिम एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करू शकतो, जेणेकरून आपल्या या हरभरा पिकामध्ये येणारी जी घाटे अळी आहे तर त्यावरती पूर्णपणे नियंत्रण मिळून आपण उत्पादन देखील वाढवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी आपल्या शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. आपली सर्व उत्पादने खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती देखील आपण संपर्क करू शकता. तसेच घरी बसल्या अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.